लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबतचा तिढा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये सुटलेला आहे. आता एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली असून देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असणार आहेत. म्हणून येत्या दोन तीन दिवसांमध्ये ते शपथसुद्धा घेणार आहेत. आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मात्र मोकळा झालेला आहे. देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेबाबत माहिती देताना सांगितलं की दोन ते तीन दिवसात म्हणजे दोन, तीन आणि चार या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही वर्ग करणार आहोत आणि हा हप्ता दीड हजार नसून एकवीसशे रुपये असणार आहे. लक्षात घ्या, दोन डिसेंबर ते चार डिसेंबर म्हणजे दोन, तीन आणि चार या तीन दिवसांमध्ये एकूण दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग होणार आहे. परंतु हे करत असताना अत्यंत महत्त्वाच्या अटी मात्र त्या ठिकाणी प्रशासनाने घातलेल्या आहेत. आता काही बँक अकाउंट त्या ठिकाणी चालणार नाही. याचं कारण आहे अनेक महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा अनेक प्रकारचे फ्रॉड करून शासनाचे पैसे लुटले आणि अशा अकाउंटवरती सरकारची करडी नजर होती. आता काही बँक अकाउंट त्या ठिकाणी चालणार नाही आहे. त्या बँक अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचा सहावा तसेच पुढचे हप्ते जमा होणार आहेत. ही गोष्ट बँक अकाउंटची आहे, तीच कागदपत्रांची सुद्धा आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना जी कागदपत्र अपलोड केली होती किंवा दिली होती, ही दोन कागदपत्र जर तुम्ही सबमिट केलेली नसतील तर अशा बहिणींचे अर्जसुद्धा पाठीमागे ठेवलेले आहेत. म्हणजे दोन, तीन, चार डिसेंबर या तारखांना महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पण परंतु ज्या महिलांनी ही दोन कागदपत्र व्यवस्थित अपलोड केलेली नाहीत, म्हणजे ही दोन कागदपत्र व्यवस्थित जमा केलेली नाहीत, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे, तर अशा महिलांना मात्र पाठीमागे ठेवलं जाणार आहे. आणि
हा हप्ता आहे त्या कागदपत्रांची पुनर्तपासणी करून पुनर्पडताळणी करून जो तो जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरचा आणि जानेवारीचा असे दोन्ही हप्ते एकत्र त्यांना जानेवारीमध्ये देण्यात येतील. डिसेंबरमध्ये दोन तारखेपासून ते चार तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. आता ही दोन कागदपत्र नक्की कोणती आहेत, कोणत्या बँकांना कोणत्या बँक खात्यांना त्या ठिकाणी ही मिळणार आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी व्हिडिओला सर्वात प्रथम लाईक करावं आणि लाडकी बहीण योजनेचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सर्वात प्रथम लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचे अपडेट्स नक्की मिळतील आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. आतापर्यंत जो मुख्यमंत्रीपद नक्की कुणाला मिळणार तर तो वाद संपुष्टात आलेला आहे. मुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं ठरलेलं आहे आणि प्रशासनाला स्पष्टपणे आदेश देण्यात आलेले आहे. दोन तारखेपासून म्हणजे दोन डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. दोन, तीन आणि चार या तीन दिवसांमध्ये जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. परंतु काही बँक खाती वगळण्यात आलेले आहेत. त्या बँक खात्यांविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका. एकतर बघा, आतापर्यंत ज्या ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले आहेत, मग आता काही बहिणींना सगळेच्या सगळे पैसे मिळालेले आहेत, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर अशा पाचही महिन्यांचे साडेसातशे साडेसात हजार रुपये बहुतांशी जवळपास सत्तर टक्के महिलांना आलेले आहेत. काही महिलांना एका दुसरा हप्ता यायचा राहून गेला आहे, जसं की त्यांना जी आपली जो रक्षाबंधनाचा सण होता त्यावेळी तीन हजार रुपये सप्टेंबरचे पैसे मिळाले, परंतु जो दिवाळीचा बोनस होता म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर त्यांचे तीन हजार रुपये मात्र मिळाले नाहीत. तर काही बहिणी अशा आहेत ज्यांना सप्टेंबरचा हप्ता यायचा राहून गेला, म्हणजे पहिले तीन हजार आले, नंतर तीन, परंतु स सप्टेंबरचा दीड हजारांचा हप्ता मात्र यायचा राहून गेला. तर कागदपत्र त्या ठिकाणी सबमिट केली होती. या कागदपत्रांची तपासणी करताना सरकारच्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि ज्यांची ज्यांची कागदपत्र ही संशयास्पद होती त्यांना मधले हप्ते त्यांचे राहून गेले आहेत आणि शेवटचा हप्ता त्यांना देण्यात टाळाटाळ केली गेलेली आहे. तेव्हा आता लक्षात घ्या आपण नक्की काय करायचं आहे ते. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एखादा जरी हप्ता आतापर्यंत आलेला असेल तर अजिबात आता काळजी करायची गरज नाही. तुम्हाला पाठीमागचे राहिलेले पैसे आणि हे पुढचे एकवीसशे रुपये, सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये असे सगळे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. काळजी त्यांनी करायची आहे ज्यांना आतापर्यंत योजनेचा एकही रुपया मिळालेला नाही, म्हणजे एकही हप्ता आलेला नाही. जर तुम्हाला योजनेचा एकही हप्ता आलेला नाही तर तुमच्या बाबतीत दोन त्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. तुमची कागदपत्र ही अपूर्ण असणार आहेत, तुमची कागदपत्र अपूर्ण असणार आहेत. ज्या दोन कागदपत्रांविषयी मी माहिती सांगत आहे तर ती क कोणती? दुसरी गोष्ट म्हणजे बँक अकाउंटवरती जर तुम्हाला तुम्ही जे बँक अकाउंट दिलेलं आहे, बँक अकाउंट जर एखाद्या सहकारी बँकेचं असेल, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये बँक आहे, जसं की सोलापूर जिल्हा सहकारी बँक, नगर जिल्हा सहकारी बँक, तर असे बँकांचे I F S C code हे एखाद्या नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेला जोडलेले असतात. जर तसं अकाउंट असेल तर तुम्ही ताबडतोब ते बँक अकाउंट बदलून घ्या, चेंज करा. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांनी पतसंस्थांचे सुद्धा त्या ठिकाणी बँक अकाउंट दिलेले आहेत, त्यांनासुद्धा एखाद्या खाजगी किंवा मग ज्या आपल्या नॅशनलाइज बँक असतात तर त्यांच्या I F S C code जोडलेले असतात आणि याच्यामुळे प्रॉब्लेम येत आहे सहकारी बँकांसाठी आणि सोबतच पतसंस्थांच्या बाबतीत तर अशा ठिकाणी मोठे गैरव्यवहार होण्याची शक्यता प्रशासनाला दिसून आली आणि म्हणून अशांचे पेमेंट जे आहेत तर त्या ठिकाणी ते रोखले जाऊ शकतात. आता बघा, कुणाचं पेमेंट ताबडतोब येणार आहे, कुणाला एकवीसशे रुपये लगोलग येणार आहेत, तर त्यांची खाती नॅशनलाइज बँकेमध्ये आहेत. नॅशनलाइज बँका कोणत्या, state of bank state bank of India असेल किंवा मग central bank of India, Punjab national bank, या सगळ्या नॅशनलाइज बँक म्हणजे राष्ट्रीयकृत बँका आहेत. अशांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे पोस्टाच्या बँकेमध्ये खातं उघडलंय त्याही महिलांना काही काळजी करण्याची गरज नाही, त्यांच्याही खात्यामध्ये पैसे येतील. परंतु जर तुमच्या तुमचं खातं हे सहकारी बँकेत नाही किंवा ते पतसंस्थेत नाही आणि तरीसुद्धा जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन पूर्ण तपासणी करायची आहे. नक्की बघा, सोबतच तुमचा आधार सीडिंग जे आहे त्या बँक अकाउंटला आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल. म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक आहे का, आधार सीडिंग झाले आहे का, तुम्ही एकदा महत्त्वाची गोष्ट जी आहे डी बी टी चालू आहे का, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट जे असतं तर ते सरकारी योजनांचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुमचं अकाउंट ओके आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल. आता डी बी टी फक्त सर्च करा यूट्यूबवर की डी बी टी कसं चेक करायचं, तर तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील, ते तुम्ही चेक करून बघा. जर या तीन गोष्टी क्लिअर असतील तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा मिळतील आणि पाठीमागचे हप्तेसुद्धा तुमचे राहिले असतील तर ते सुद्धा मिळतील. ज्यांची खाती पतसंस्थेमध्ये किंवा सहकारी बँकांमध्ये आहेत, आता बघू कागदपत्रांच्या बाबतीत दोन कागदपत्रांची नव्यानं आवश्यकता निर्माण झालेली आहे आणि याचं कारण ठरलं आहे लाडकी बहीण योजनेचा श्रीमंत महिलांनी आणि उच्च मध्यमवर्गीय महिलांनी घेतलेला गैरफायदा. तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये तुम्ही जिथे कुठे राहता त्या आजूबाजूला अनेक श्रीमंत महिलांनी आणि उच्च मध्यमवर्गीय महिलांनी या योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि सरकारला गडबड होती, लवकरात लवकर निवडणुकीच्या आधी योजना चालू करायची होती आणि म्हणून घाई गडबडीमध्ये या महिलांचे फॉर्मसुद्धा मंजूर झाले आणि त्यांना पैसेसुद्धा आले. आता प्रॉब्लेम असा झाला की दोन कोटी चाळीस लाख महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये द्यायचे म्हणजे जवळपास सरकारवरती पंचावन्न साठ हजार कोटींचा बोजा पडणार आहे आणि सरकारला ही गोष्ट नको आहे. आपल्यावरती आप आर्थिक हानी जी आहे ती होता कामा नये. जो आपण म्हणतो की आता यापैकी ज्या अपात्र महिला आहेत त्यांना वगळलं जाणं अत्यावश्यक बनलेलं आहे, म्हणूनच सरकारने थोडासा डिले केला आहे. यामधल्या संपूर्ण कालावधीमध्ये म्हणजे तुम्हाला पंधरा ऑक्टोबरला आधी सरकारनं ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा दिवाळी बोनस तीन हजार रुपये दिला, तेव्हापासून ते आतापर्यंत आजपर्यंत सरकारने ज्या ज्या अशा महिला होत्या ज्या अपात्र आहे, ज्यांना चुकीचा लाभ घेतला आहे, त्यांची छाननी आतापर्यंत चालू होती, पडताळणी चालू होती आणि महिला आणि बाल वि कल्याण विभाग जो आहे तो अंतर्गत लाडकी बहीण योजना येते त्या महिला आणि बाल विभाग विभागाचे प्रसारमाध्यमांना माहिती दिली की आम्ही अनेक श्रीमंत महिलांकडून, अनेक अपात्र महिलांकडून पैशांची वसुली सुरू केलेली आहे. किंबहुना काही महिलांकडून पैसे वसूलसुद्धा केलेले आहेत. तेव्हा कागदपत्रांच्या बाबतीत बघा, ज्या ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे तर अशा लोकांनी, अशा बहिणींकडून पैशांची वसुली केली जाऊ शकते. तुमच्याकडून पैसे वसूल केले जात आहेत. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड नव्हतं परंतु दुसऱ्याचं घेऊन ते डुप्लिकेट बनवून स्वतःचं असं सुद्धा ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांनी देखील छा त्यांची देखील छाननी सुरू आहे. आणि सोबतच ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे त्या व्यक्तींनाही मोठे प्रॉब्लेम्स येत आहे, महिलांना मोठे प्रॉब्लेम्स येत आहे. ज्यांच्या घरातील व्यक्तींना इन्कम टॅक्स भरलेला आहे, कधी पण काही वेळ काही ठिकाणी घरामध्ये दोनच महिलांना पैसे देण्यात येणार आहे, तरीही चार जणींना पैसे आलेले आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका की याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. असं जर झालेलं असेल तर तुम्ही तुमचं आणि मुलांचं म्हणजे पतीचं तुमचं आणि मुलांचं रेशन कार्ड जे आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे. सासू सासऱ्यांचं रेशन कार्ड जे आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे. आता नियम येऊ घातलाय की एका कुटुंबातल्या मॅक्झिमम जास्तीत जास्त फक्त दोन महिलांना पैसे मिळणार आहेत, बाकीच्यांना लाभ मिळणार नाही. आता या दोघींची निवड कशी करायची, कारण एक सासू असते, दोन सुना असतात, एक अविवाहित त्या ठिकाणी ज्याला आपण एक नणंद असं म्हणतो तर ती पण मुलगी असते, अजूनही ती घरामध्ये आहे, तिचं वय एकवीस पूर्ण आहे, म्हणजे चार घरामध्ये चार जणी आहेत. आता त्यातल्या दोघींची निवड कशी होते तर उपस्थित झालेला असा प्रश्न आहे, तर तेही अपडेट आलेला आहे. तर जुन्या निकषांवरून अनेक जण होते, त्यांच्याही त्याही घरातल्या महिलांनी फॉर्म भरले. फॉर्म सरकारी नोकरीमध्ये, मग सरकारी नोकरी कोणती असू द्या, त्याही महिलांकडून पैशांची वसुली होणार आहे. आणि एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ज्या ज्या सरकारी योजनांचा तुम्ही लाभ आतापर्यंत घेतलाय, जर तुम्हाला एखादी अशी योजना चालू आहे ज्यातून तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. याच्यामध्ये पा प्रामुख्याने संजय गांधी योजनांचा समावेश आहे, श्रावणबाळ योजनेचा समावेश आहे. जर तुम्हालाही यापैकी एखादी योजना सुरू असेल तर त्याही ठिकाणी तुमच्याही अर्जांची छाननी केली जाऊ शकते, तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार नाहीत. तर बघा, या सर्व बाबी लक्षात घेता यातून तर असं सिद्ध होत आहे की बऱ्याच महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. धन्यवाद.